लोकसभा दोन हजार चोवीस निवडणुकीत पंतप्रधान मोदींकडून जाणीवपूर्वक हिंदू विरुद्ध मुस्लिम असा जातीय रंग दिला जातोय, असा आरोप विरोधकांनी केलाय. या आरोपाला उत्तर देताना नरेंद्र मोदी यांनी एक मोठं विधान केलंय. ज्या दिवशी मी हिंदू मुस्लिम करेन त्या दिवशी मी सार्वजनिक जीवनासाठी अयोग्य होईल, असं मोदींनी म्हटलंय. माझ्या देशातील लोक प्रत्येक जातीचा व्यक्ती मला मतदान करेल, असा विश्वासही मोदींनी व्यक्त केला. ते एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत बोलत होते. देशात लोकसभा निवडणुकीचे चार टप्पे पूर्ण झाले असून आता पाचव्या टप्प्यातील मतदान होणार आहे. पहिल्या चार टप्प्यात झालेल्या आरोप प्रत्यारोपांनी देशाचं राजकीय वातावरण चांगलं ढवळून निघालं आहे. या पार्श्वभूमीवर नरेंद्र मोदी यांनी एक वृत्तवाहिनीला विशेष मुलाखत दिली. या मुलाखतीतून मोदींनी विरोधकांचे अनेक आरोप खोडून काढले. मी कधीही हिंदू मुस्लिम असा भेदभाव करणार नाही. ज्या दिवशी मी असं करेल त्या दिवशी सार्वजनिक जीवनात राहण्यास पात्र नसेल, असं नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. मी जिथे लहानाचे मोठं झालो तिथे अनेक मुस्लिम राहतात. लहानपणापासूनच माझे अनेक मुस्लिम मित्र आहेत, असे मोदी म्हणाले. माझ्या घरात आजूबाजूला सर्व मुस्लिम कुटुंबे आहेत. आमच्या घरातही ईद साजरी होते. ईदच्या दिवशी माझ्या घरी जेवण बनवले जात नव्हते, कारण मुस्लिम बांधवांकडून आम्हाला जेवण मिळायचे. मोहरम सणाच्या दिवशीही मी तजिया घालून जात होतो. त्यावेळी अनेक मित्र माझ्यासोबत असायचे. मात्र दोन हजार दोन गोध्रा घटनेनंतर माझी प्रतिमा जाणून बुजून मलिन करण्यात आली, असे मोदींनी म्हटलंय.